नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र. आज दिनांक 12/6/2025. तर बघूया आज कांदा लाईव्ह बाजारभाव. बाजार समिती येवला उन्हाळ कांदा आवक 5000 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1615 रुपये, सर्वसाधारण दर 1325 रुपये. बाजार समिती अंदरसूल उन्हाळ कांदा आवक 250 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 1665 रुपये, सर्वसाधारण दर 1270 रुपये. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ कांदा आवक 26,000 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2551, सर्वसाधारण दर 1651 रुपये. बाजार समिती कोपरगाव उन्हाळ कांदा आवक 7824 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1779, सर्वसाधारण दर 1400 रुपये. बाजार समिती संगमनेर आवक 6515 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 2251, सर्वसाधारण दर 1275 रुपये. बाजार समिती वांबोरी आवक 5539 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1200 रुपये. बाजार समिती लासलगाव उन्हाळ कांदा आवक 17,545 क्विंटल, किमान दर 700, कमाल दर 2082 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये.